Telhara येथील सेठ बन्सीधर विद्यालयामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा संस्थेच्या मंदिरामध्ये महापूजा, महाआरती व महाप्रसादाचे वितरण करून श्री गजानन महाराज प्रगट दिन मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. शिक्षणाला अध्यात्माची जोड हवी असे मत असणारे संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल यांच्या मार्गदर्शनात परिवारातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधून ईश्वर चिठ्ठीने वैभव देऊळकार यांना महापूजेचा मान मिळाला. देऊळकार दाम्पत्याच्या हस्ते श्री महाराजांचा अभिषेक व महापूजा करण्यात आली. या प्रसंगी सेठ बन्सीधर परिवारातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हार, फुले, तोरणे लावून व रांगोळ्या काढून मंदिराची सजावट केली होती. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे महाआरतीसाठी संस्थेच्या तीनही विभागातील जवळपास 5500 विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच गावातील निमंत्रित या सर्वांनी सहभाग नोंदविला. यावेळी विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात आरतीसाठी ताटे सजवून आणली होती. महाआरतीनंतर लगेचच संस्थेतील तीनही विभागातील जवळपास 5500 विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व निमंत्रितांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. विशेष म्हणजे संस्थेच्या संचालिका अश्विनी खारोडे, तीनही विभागातील शिक्षिका श्रींचा महाप्रसाद बनविण्यासाठी मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल, उपाध्यक्ष विलास जोशी, व्यवस्थापक विठ्ठल खारोडे, संचालक बेनीप्रसाद झुंझुनवाला, डॉक्टर विक्रम जोशी, विष्णूजी मल्ल, अश्विनी खारोडे, संस्थेचे प्राचार्य NN Sharma, उपप्राचार्य गोगो फाफट, पर्यवेक्षक PD वाघ, ज्ञानपीठाच्या प्राचार्या रंजना भागवत, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल तसेच चितलांगे, माजी प्राचार्य आमले, दोदराजका यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रकट दिवसाचे औचित्य साधून संस्थेचे उपाध्यक्ष, पुस्तकप्रेमी, वाचनाची आवड असणारे विलास जोशी यांनी स्वखर्चाने तीनही विभागातील सर्व शिक्षकांना विद्याभारती प्रकाशनाचे सामान्य ज्ञानाचे पुस्तक स्नेहभेट म्हणून दिले. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.
Bajrang Bali की, सरस्वती माता की, शनि भगवान की, सत्यनारायण भगवान की जय।
धाराशिवरून होऊन राहिला.